मंडळी नमस्कार. पोलिसांचं आणि अवैध धंदेवाल्यांचं कशा प्रकारचं साटलोटं असतं याचं ज्वलंत उदाहरण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. डोंबिवली ही सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि अशा डोंबिवली शहरातील टिळकनगर पोलीस स्टेशन हे अत्यंत चांगलं पोलीस स्टेशन म्हणून त्याची गणना केली जाते. मात्र आज त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज आम्ही काही स्टिंग ऑपरेशन केले, त्यामध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार उघड झाले. फक्त अवैध धंद्यांचं पोलीस स्टेशनशी कनेक्शन हा तर मोठा धक्का असू शकत नाही, मात्र ती हद्दच आमच्या पोलीस स्टेशनमध्ये येत नाही असं धक्कादायक ज्या वेळेला त्या पोलीस स्टेशनमधून सांगितलं जातं, ही खरं तर नागरिकांची सुरक्षितता कितपत ह्या पोलीस स्टेशनच्या हातात आहे किंवा हे पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे नागरिक कितपत सुरक्षित आहे हा प्रश्न चिन्ह तयार झाला आहे. याचं ज्वलंत उदाहरण आम्ही टीप केलं आहे आणि तेच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. काही दिवसांपूर्वीच डोंबिवली शहरातील जे रेस्टॉरंट आणि बार आहेत, वर्षाला ते 8 ते 9 लाख रुपये कमीत कमी ती वर्षाला फी भरली जाते. मात्र इतकं भरलेलं असताना सुद्धा त्यांच्या परिसरामध्ये अवैधरित्या जी हॉटेल आणि जी ढाबे चालवले जातात त्यामुळे यांचं खरोखर कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. खरं तर हे शासनाला प्रामाणिकपणे व्यवसाय करतात, शासनाचा एक्साईजचा उत्पादक शुल्कचा रेव्हेन्यूसुद्धा भरतात, त्यानंतर प्रत्येक बिलावर GSTसुद्धा प्रामाणिकपणे लावला जातो, प्रत्येक महानगरपालिकेला सुद्धा उत्पादन होतं आणि शेकडो कामगार तिथे आपली उपजीविका करतात. मात्र पोलिसांना तुटपुंजी अमाऊंट प्रत्येक ढाबेवाल्याकडून 5,000 असेल, 10 असेल किंवा 20,000 रुपये असेल, मात्र इतक्या तुटपुंज्या अमाऊंटसाठी ते आपण जी ड्युटी करतो त्याच्याशी कशा प्रकारे ते बेमानी करतात याचं ज्वलंत उदाहरण आम्ही आधार न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आहे आणि त्यामध्ये अत्यंत धक्कादायक रिझल्ट आले आहेत. खरं म्हटलं तर ज्यावेळेला या असोसिएशनने आंदोलन केलं त्याच्यानंतर 8 दिवसांपर्यंत डोंबिवली शहरातील सर्व अवैध धंद्यांचे ढाबे हे बंद होते. मग 8 दिवस उलटल्यानंतर पुन्हा पोलिसांच्याच पाठिंब्याने, हो पोलिसांचाच हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो कारण त्याची रेकॉर्डिंग मी तुम्हाला धक्कादायक रेकॉर्डिंग दाखवणार आहे. त्यामुळे पोलिसांना चिरीमिरी मिळावी, त्यामुळे पोलीसच त्यांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभे राहतात आणि अवैध धंद्यांना 8 दिवसानंतर कशा पद्धतीने सुरुवात करण्यात येते त्याची उदाहरण मी तुम्हाला दाखवत आहे. ही शूटिंग आहे 13 एप्रिल 2024 शनिवारची, रात्रीचे 8:45 वाजले होते. खंबाळपाड्यातील स्टेडियम हा ढाबा आहे, अवैध ढाबा आहे. खरं तर तिथे कुठल्याही प्रकारची दारू विक्री किंवा मद्य विक्री बसून सुद्धा दिलं जात नाहीत. अशा ढाब्यावर आम्ही आमचे प्रतिनिधी पाठवले होते आणि तिथलं बिल सुद्धा तुम्हाला जोडत आहोत. पुरावा म्हणून बिल बघा, 9 वाजताचं बिल आहे, 9 वाजताचं बिल आहे. 8:45 वाजता तिथे 8:30ला आम्ही तिथे एंट्री केली. त्यावेळेला अनेक टेबल तिथे चालू होते. त्यानंतर टिळकनगर पोलीस स्टेशनला फोन करण्यात आला आणि अगदी 5व्या मिनिटामध्ये ढाब्यावाल्यांनी सर्व टेबलला बिल पाठवलं. पोलीस इकडे येणार आहेत, कृपया आम्हाला सहकार्य करा आणि सर्व टेबल खाली करा. त्यांनी घाईघाईमध्ये टेबल खाली केले. आपण सांगू शकता, टिळकनगरला ही तक्रार दिल्यानंतर 5व्या मिनिटामध्ये ढाब्या मालकाला फोन येतो, म्हणजे पोलिसांचे किती लाके बांधे यांच्याशी आहेत आणि पोलिसांना हे ढाबे चालण्यासाठी किती त्याचं सहकार्य या अवैध ढाब्यांना केलं जातं, हे ज्वलंत उदाहरण आहेत. आणि अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये त्यांनी संपूर्ण ढाबा खाली केला. त्याचं बिल तुम्हाला पाठवत आहेत, बिल तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. त्याचं 9 वाजताचं बिल आहे, त्यांनी खाली केलं. बाहेरची लाइटिंग बंद केली, त्याच्या शूटिंग आहे तुम्ही बघू शकता. हे 9 वाजून 5 मिनिटाचे खंबाळपाडा येथील स्टेडियमच्या ढाब्यामागचे शूटिंग आहे. त्यानंतर बरोबर 9 वाजून 30 मिनिटांनी 90 फीट ठाकुर्लीचा जो 90 फीट रोड आहे तिथे 90 फीट ढाबा आहे. अक्षरशः तिथे 60 ते 70 टेबल चालू आहेत. आपण बघू शकता खचाखच भरलेली पब्लिक आहे. 9 वाजून 35 मिनिटांनी पुन्हा टिळकनगर पोलीस स्टेशनच्या लँडलाईन नंबरवर फोन करण्यात आला की इथे आपण अवैध ढाबे बंद केलेले आहेत, मात्र इथं आजही अवैध ढाबे चालू दिसत आहेत. तर तिथल्या कॉन्स्टेबल कोण आहेत त्यांची रेकॉर्डिंग आपण ऐकू शकता. त्यांनी सांगितलं की आम्ही 5 मिनिटात तिथे आमचा हवालदारांना पाठवून तिथे ढाबा बंद करण्याची कारवाई करतो. आणि अगदी 2 ते 3 मिनिटात तिथे सुद्धा फोन वाजला आणि त्यांनी लगेच बाहेरची लाईट बंद केली. आपण शूटिंगमध्ये बघू शकता, 5व्या मिनिटाला हॉटेलच्या ढाब्याबाहेरची लाईट बंद झाली. त्या प्रत्येक टेबलला बिल वाटून हा हॉटेलमधील ग्राहकांना विनंती करण्यात आली की लवकरात लवकर खाली करा. तर आपण बघू शकता किती कनेक्शन या अवैध ढाबेवाल्यांशी आहेत. यांना ग्राहकांची पडलेली नाहीत की एखाद्या ग्राहकाला जर इतकी तत्पर मदत लागली तर पोलीस किती मिनिटांनी हजर होता, हा प्रश्न चिन्ह वेगळा आहे. मात्र इथे मात्र दुसऱ्या मिनिटाला ढाब्याचा फोन वाजतो आणि लगेच लाईट बंद होते आणि त्याला मदत करण्यासाठी पोलीस कशा पद्धतीने सरसावले जातात हे बघू शकता.
मला काही नको आहे. बार असोसिएशननी मध्ये आंदोलन केलं होतं, आपल्याला निवेदन दिलं होतं, आपल्या एरियामध्ये अवैध ढाबे सगळे बंद ठेवा. आता तो 90 फीट ढाबा चालू आहे. रेडियम ढाब्याला तिथं काही माणसं आम्ही रिपोर्टर पाठवली होती, तिथे तुमच्या पोलीस स्टेशनमधून फोन केला की हॉटेल बंद करा, आम्ही करणार येणार आहोत. 90 फीट ढाबा चालू आहेत, काय प्रकार आहे हा?
कोणता नाही का?
90 फीट रोडला 90 फीट ढाबा आहे, तिथे जाऊन बघा 100 टेबल लागलेले आहेत.
ठीक आहे, कुठला न्यूज चॅनल मला?
मी Aadhar News चॅनलचा संपादक आहे विनायक कांगणे.
ठीक आहे, चालेल, मी पाठवतो, बीट मार्शल पाठवतो तिथं.
पण हा जो प्रकार आहे तो योग्य आहे का? म्हणतात त्याचे.
त्यानंतर 9 वाजून 40 ते 45 मिनटं झाले असतील, रात्रीचे 9 वाजून 40 ते 45 मिनिट, 90 फीटवर मिरानो हा वाईन शॉप आहे. वाईन शॉप समोर त्यांनी अक्षरशः 2-3 बॉडीगार्ड ठेवले. तिथे फक्त दारू घ्यायला येणारेच लोकांना गाड्या फटाफट गेले जातात, त्यांना सर्व्हिस दिली जाते. इतर गाडी थांबली तर त्याला पटकन बाजूला घे म्हणून असं सांगितलं जातं. आणि त्याच्यासमोर कमीत कमी 25 ते 30 अवैधरित्या स्टॉल रस्त्यावर लागले आहेत. ठीक आहे, त्या स्टॉलबद्दलही आमचा खरं तर ते अवैध आहेत, जे शेकडो रुपये लाखो रुपये शासनाला महानगरपालिकेला टॅक्स भरून दुकानांची भाडे भरून व्यवसाय करतात, त्यांच्या दुकानावर खरं तर ती हानी आहे. त्याकडेही आपण दुर्लक्ष केलं, ठीक आहे, त्यांची उपजीविका असं जरी बघितलं जातं, मात्र आपण बघू शकता त्या स्टॉलवर काही महिलासुद्धा आपल्या उपजीविकेसाठी ते आपला स्टॉल चालवत असतील, मात्र अशा अवैधरित्या तिथे दारू त्या वाईन शॉपमधून दारू घेतली जाते आणि चक्क रोडवर दारू पिली जाते. अशा वेळेला पोलीस आहेत कुठे? तिथे उद्या त्याच महिला ज्या आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी व्यापार करत असाल त्यांच्याशी या बेवड्यांनी छेडछाड करून जर एखादा काही प्रकार घडला तर अशा वेळेला पोलीस जबाबदारी त्याची घेणार का? आपण बघू शकता कशा प्रकारची दृश्य तिथे आहेत. याला जबाबदार फक्त आणि फक्त टिळकनगर पोलीस स्टेशनच आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आम्ही गाडी परत फिरवली, 90 फीट ढाब्याजवळ आलो, तिथली लाईट बंद होती. तिथल्या ग्राहकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात होते. आणि त्यावेळेला पुन्हा एकदा टिळकनगर पोलीस स्टेशनला फोन लावला तर आपल्याला आश्चर्य वाटेल, धक्कादायक जो कॉन्स्टेबल तिथे बसला असेल त्यांनी काय उत्तर दिलं आपणच ऐका. ही हद्द आमच्या एरियातच येत नाही.
तुम्ही त्या ढाबेवाल्याला फोन केला का? तो सांगतोय पोलिसांचा फोन आला, ढाबा बंद करा, त्यांनी बाहेरून बंद केला आहे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. पत्रकार कांबळे बोलतोय. तुम्ही कोणत्या ढाब्यावाल्याला फोन केला का बोलतोय? तो ढाबा बंद करायला सांगितलं. हॅलो, ढाब्याचं नाव काय आहे?
सर, 90 फीट ढाब्याला तुमच्या पोलीस स्टेशनमधून फोन आला आहे. आमची माणसं तिथं बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं पोलीस स्टेशन टिळकनगरमधून फोन आला, त्यांनी हॉटेलचं बाहेरचं गेट बंद केलं, लाईट बंद केला.
हो.
एक लक्षात घ्या, मी सगळं तुमचं रेकॉर्ड करतो आहे. तुमची जी कारवाई चालली ना ढाबेवाल्यांशी संलग्न, ते तुम्ही बघा काय करायचं आहे. तुमच्या माहितीसाठी कळवतो आहे.
हॅलो.
हां.
हा, ढाब्याचं नाव सांगा ना.
90 फीट ढाबा, 90 रोडला तुमच्या टिळकनगर पोलीस स्टेशनमधून त्यांना फोन आला की ढाबा बंद करा, आम्ही येतो आहे.
हॅलो, तो 90 फीट ढाबा आहे ना, तो डोंबिवलीच्या हद्दीत आहे, आमच्या हद्दीत नाहीये.
हां. कुठल्या डोंबिवलीच्या हद्दीमध्ये?
रामनगरच्या.
90 फीट ढाबा?
हो.
अगदी नक्की?
हो.
अगदी 100%?
हो, 100%. तो रामनगरच्या हद्दीत आहे 90 फीट ढाबा.
90 फीट ढाबा रामनगरच्या हद्दीत आहे, पण त्याचे लाईट लगे बंद झाली तुम्हाला फोन केल्यानंतर.
नाही नाही, तो आमच्या हद्दीत नाही, रामनगरच्या हद्दीत आहे.
हो, पण तुम्हाला तक्रार दिल्यानंतर ती एक मिनटात लाईट बंद झाली आणि टिळकनगरमधून फोन आला असं तो माणूस बोलला. रेकॉर्डिंग पण आहे आमच्याकडे, दाखवू आम्ही.
काय प्रकार आहे हा? हॅलो.
हॅलो.
90 फीट ढाब्यावर चर्चा सुरू झाली, टिळकनगर पोलिसांचा फोन आला की पोलीस येत आहे, बंद करा. हा काय प्रकार आहे?
आम्ही सांगतोय ना, तो रामनगरच्या आधी ते रामनगरला फोन करा.
हो, पण त्यांना कसं कळलं टिळकनगरला फोन केला हे त्यांना कसं कळलं?
आता आम्हाला काय माहिती त्यातलं?
हां, नाही, ठीक आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो तुम्हाला की त्यांना कळलं की त्यांनी लाईट बंद केल्या, हे तुम्हालाही माहिती पाहिजे की तुम्हाला फोन आला म्हणजे ढाबेवाल्यांना कळतं ते.
रामनगरला फोन करा.
हां, ठीक आहे.
मित्रांनो, आचारसंहिता चालू आहेत, खासदारकीच्या निवडणुका चालल्या आहेत. या उमेदवारांनी खरोखर हे अत्यंत गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की ज्या मतदारांकडे तुम्ही मतदार मागत आहेत, मात्र त्या एरियाच्या पोलीस स्टेशन किती बेजबाबदार आहेत. त्यांनी सरळ उत्तर दिलं, 90 फीट ढाबा ठाकुर्ली एरिया आमच्या एरियात येतच नाही. जो कोणी हा कॉन्स्टेबल असेल, जर खरोखर हा 90 फीट एरिया जर त्या टिळकनगर हद्दीतच येत असेल तर याच्यावर अत्यंत कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आता मागणी आहे. त्या जर त्याला कडक कारवाई केली नाही तर यापुढे एखादा अत्याचार जर त्या रस्त्यावर घडला तर टिळकनगर पोलीस काय त्याला सेवा देतील? त्यामुळे आता वरिष्ठांकडून या टिळकनगर पोलिसांच्या त्यामुळे वरिष्ठांकडून या टिळकनगर हद्दीतील जे बेजबाबदार कॉन्स्टेबल त्या ड्युटीवर बसले होते त्यांनी जे उत्तर दिले त्यांच्यावर काय कारवाई केली जाते हे आता बघणं अत्यंत गरजेचं आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? टिळकनगर पोलीस स्टेशनची जी बेजबाबदारीने उत्तरं देणं आणि त्या ज्या पद्धतीने अवैध धंदे चालवतात याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं कमेंट बॉक्समध्ये मत टाकायला विसरू नका. आपला चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.